Good morning.
बापूसोबत.
बरं, सर्व सर्व सर.
तुम्ही अंकलला फोन लावा, थोडं दुसरं याच्यात आहे काही दुसरा फोन बाईट चालू होती त्यांची. बरं, हां.
बरं बरं, सगळं सगळं मटेरियल पाठवतो तुम्हाला मी, माझ्याकडे जे आहे ते.
हो हो, ओके ओके, तुम्ही आलात का?
बरं, नाही, आपली एक मुलाखत आहे, व्हिडिओ मुलाखत आहे. त्या मुलाखतीमध्ये सगळं माझी भूमिका आलेली आहे संपूर्ण.
हो
नाही म्हणजे
हो.
बरं बरं, नाही आहे बरोबर.
हॅलो.
बरं बरं, करतो करतो.
हां हां.
नाही नाही, निश्चित निश्चित सर, उलट तुम्हीच मला सांगा की काय काय करायचं ते. निश्चित निश्चित.
काय सांगाल, आता काल तुम्ही एबी फॉर्म भरला आहे, तुमची उमेदवारी आपण काल उमेदवारी अर्ज भरला, मात्र आज दादा भुसेंनी नाशिकमध्ये बोलताना असं म्हटलंय की ही जागा जी आहे ती शिवसेनेची आहे आणि काल अजित दादांच्या गटाच्या उमेदवारांनी देखील फॉर्म भरला तर आम्ही त्यांना माघार घ्यायला लावू. काय आपली भूमिका असेल?
एक निश्चित आहे की मी काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी एबी फॉर्म देऊन माझी अधिकृत उमेदवारी मी जाहीर केलेली आहे आणि ती दाखल पण केलेली आहे. दादा भुसे काय बोलले हे प्रत्यक्षात माझ्यापर्यंत आलेलं नाही, मी ते ऐकलेलं नाही किंवा बघितलेलं नाही. पण तरी देखील जर मान्य दादा भुसेंची जर प्रतिक्रिया अशी असेल तर याबद्दल मी आज सांगेल की हा पक्षाचा आदेश आहे. राष्ट्रवादी पक्षाने अजितदादांनी हा आदेश मला केलेला आहे आणि त्या आदेशानुसार मी उभा आहे आणि त्यामुळे माघार घेण्याचा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही आणि कुणीही असं कोणाला माघार घ्यायला लावणार नाही. पण पक्षाचा आदेश जो काही असेल त्या आदेशाप्रमाणे मी निश्चितपणे कार्यवाही करतोय.
असं की आता राज्यात तीन पक्ष जे आहेत ते महायुतीचे सत्तेत आहेत, त्यामध्ये शिवसेना असेल, त्यासोबत राष्ट्रवादी असेल अजितदादांची. अशा वेळेला ह्या सगळ्या याच्यामध्ये कुठेतरी महायुतीत फूट पडली अशी चर्चा सध्या सुरू आहे, काय वाटतं?
अशी कोणतीही फूट पडलेली नाही. जे काही होतंय ते सगळ्यांच्या संमतीने होतंय. वरिष्ठ पातळीवर नेते एकमेकांना भेटतात आहे आणि त्याप्रमाणे हा निर्णय होतो आहे. मला एबी फॉर्म देताना देखील संपूर्ण पातळीवर, वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली आहे आणि त्यातूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे फूट वगैरे असं काही नाही आहे.
जर आता पक्षाने जर तुम्हाला कुठली जर आदेश दिला तर तुमची भूमिका काय असेल, म्हणजे उमेदवारी कायम ठेवाल की माघार घ्याल?
मला एक पूर्णपणे खात्री आहे की पक्ष मला कधीही माघार घ्यायचा आदेश करणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि जर तसा काही आदेश पक्षाने केलाच तर त्यावेळेस मी पक्षाच्या आदेशाप्रमाणे राहील आणि पक्ष जे करेल त्याप्रमाणे मी निश्चित विचार करेल.
काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि अशा वेळेला काल तिथे दराडे नामक एका व्यक्तीने फॉर्म भरला आणि त्याच्यावर काहीतरी वाद झाल्याची घटना घडली. नेमकं काय प्रकार घडला?
तो प्रकार माझ्याही कानावर आलेला आहे. आम्ही फॉर्म भरून गेल्यानंतर हा सगळा प्रकार आलेला आहे. तो मी टी व्हीवर वगैरे बघितलेला आहे. जर असा प्रकार होत असेल की एखाद्या अपक्ष उमेदवाराला जर आयुक्त कार्यालयात निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या कार्यालयात जर त्याला मारहाण होत असेल तर याच्या इतकी वाईट आणि निंदनीय गोष्ट कुठलीही नाही. त्यामुळे या गोष्टीचा पहिले मी निषेध करेल. दुसरी गोष्ट की अशा पद्धतीची जर दहशत आणि दादागिरी जर असेल तर ही निवडणूक शिक्षकांची निवडणूक आहे काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण शिक्षक हा एक बुद्धिजीवी वर्ग आहे आणि पवित्र काम करणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे एका वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं जनरल निवडणुकांपेक्षा. आणि महत्त्वाचं म्हणजे की आयुक्त कार्यालयामध्ये पोलीस बंदोबस्त संपूर्ण सगळे सिक्युरिटी असताना, आयुक्त तिथे हजर असताना जर हा प्रकार घडला असेल तर हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. आम्ही याबाबत आता राष्ट्रवादी पक्षाने त्या आयुक्तांकडून त्या त्या घटनेचे त्या वेळेचे सगळे सीसीटीव्ही फुटेज आम्ही मागवले आहे आणि त्याप्रमाणे या घटनेवर कुठला गुन्हा दाखल करता येतो का, काही कायदेशीर कारवाई करता येते का, अशा प्रकारची विनंती आम्ही निवडणूक आयोग आणि आयुक्त यांना पक्षातर्फे करणार आहोत.